मोठा सशस्त्र उठाव झाला. त्यालाच आपण काय म्हणतो, 1857चा राष्ट्रीय उठाव. परंतु ह्यो राष्ट्रीय उठाव असाच नाही झाला, तर याच्यामागे भरपूर अशी कारणे होती की जेणे काय झालं की ह्या उठावाची कारणं म्हणजे ह्या उठावाची बीजं पेरली गेली त्या कारणामध्ये. म्हणजे ते कारणं कोणती असतील, जर आपण बघितले की 1857चा उठाव जरी वरकरणी शिपायांनी केला असेल किंवा सुरू केला असेल किंवा वाटत असला तरी पण त्यामध्ये बघा शेतकरी होते, शेतमजूर पण होते, कारागीर होते, आदिवासी पण होते, याचबरोबर संस्थानिक पण होते आणि जमीनदार पण. परंतु अशा असंख्य व्यक्तीचा त्यात समावेश होता. त्यामुळे लष्करी कारणाबरोबर ब्रिटिशांचे राजकीय किंवा प्रशासकीय किंवा आर्थिक किंवा याच्याही पुढे जाऊन सामाजिक सांस्कृतिक जे धोरणं होते त्यासाठी ती कारणीभूत होती. आता ब्रिटिशांच्या शोषणयुक्त धोरणामुळेच भारतीयाच्या मनात काहीतरी असंतोषाची भावना निर्माण झाली, ज्याची परिणिती काय झाली, अंतिमतः 1857च्या उठावात झाली. आणि या उठावाच्या मुळाशी असलेल्या अनेक कारणांचे वर्णन आपल्याला करता येतात. जर त्याच्यामध्ये कारणं बघितली तर त्यामध्ये आर्थिक शोषणाची जर कारणे बघितली आपण तर बघा, ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी देशातील ग्रामीण समुदायाची वैशिष्ट्ये आर्थिक स्वयंपूर्णता किंवा मग संघटित स्वरूपातील स्वशासन, सामाजिक सांस्कृतिक स्थैर्य किंवा सुरक्षतेची व सहकार्याची भावना ही होती. या सगळ्या गोष्टी तेव्हा होत्या. पण झालं काय, जेव्हा ब्रिटिशांच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारतीय ग्रामीण समुदायाची ही जी अंगभूत बलस्थाने जी होती ती नष्ट झाली आणि पैसा हाच विनिमयाचं साधन बनलं. कारण पहिले आपण बघत होतो ब्रिटिश भारत येण्याच्या पहिले 18 अलुतेदार आणि 12 बलुतेदार ही ज्या जाती होतात त्या समाजात पैशावरती विनिमय करत नव्हते. म्हणजे वस्तूच्या बदले वस्तू, म्हणजे न्हाव्यानं काय करायचे, वर्षभर केस कापायचे आणि मग शेतकऱ्याने काय करायचं, कुणब्याने एक धान्याचा पोतं त्याला वर्षाअखेरीस द्यायचं. म्हणजे ही जी प्रथा होती ही आता ब्रिटिश येण्यामुळं कुठंतरी बंद झाली होती. म्हणजे यामुळे काय झालं की बाबा नवीन महसूल पद्धती आल्या, नवीन करन्सी म्हणतो आपण ज्याला, नवीन चलन भारतात आलं आणि त्यामुळे बऱ्याचसा संतोष प्रस्तुत गेला. आता ब्रिटिश आणि इंग्लंड व फ्रान्समधील प्रचलित काहीतरी महसूल पद्धतीच्या आधारावर भारतातील नव्या महसूल पद्धती लागू केल्या. जसं की उत्तर व पूर्व भारतातील कायमधारा पद्धत असेल किंवा मग दक्षिण भारतातील रयतवारी पद्धत असेल किंवा मग वायव्य भारतातील महालवारी पद्धत असेल. या सर्व पद्धतीमध्ये शेतकऱ्यावर लादलेला प्रचंड असा शेतसारा होता. शेतसारा म्हणजे काय, टॅक्स. ज्यावेळेस आपण शेतसारा म्हणजे त्यावेळेस त्याला शेतसारा किंवा आता पण शेतसाराच म्हणतात व तो गोळा करण्याच्या पद्धतीसुद्धा क्रूर असायच्या. त्यामुळे काय व्हायचं, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती खालावायची, खालावायची म्हणजे खालावलीच, त्यात काही विषयच राहिला नाही. ईस्ट इंडिया कंपनीच्या धोरणामुळे भारतीयांच्या इनाम जमिनी ज्या होत्या त्या जप्त करण्यास सुरुवात झाली होती. मात्र ब्रिटिशांना मोफत जमिनी देण्यात आल्या, ज्या जमिनीवर महसूल दिला जात नाही. त्या जप्त करण्याच्या उद्देशाने 1852मध्ये इनाम आयोगाची स्थापना करण्यात आली आणि लॉर्ड डलहौसीच्या काळात 20,000पेक्षा अधिक जहागिऱ्या जप्त करण्यात आल्या. त्याच्यामध्ये झालं कसं माहिती आहे का, आर्थिक शोषणामध्ये ह्या गोष्टी घडल्या की शेतीचं व्यापारीकरण झालं, व्यापारीकरण म्हणजे कसं, नीळ, चहा, तंबाखू इत्यादींच्या लागवडीसाठी ब्रिटिश नागरिकांना मोफत जमिनी देण्यात आल्या. कृषी व उद्योगातील परंपरागत पारस्परिक सहकार्य नष्ट करण्यात आले. व्यापारीचे शेतीचे फायदे मध्यस्थांना झाले, मात्र शेतकरी त्यापासून कसं झाला, वंचित राहिला. हस्तकला उद्योगाचा नाश झाला म्हणजे काय, कृषीच्या विनाशाबरोबरच त्यावर आधारित हस्तकला उद्योग जो होता त्याचा विनाश घडून आला. जकात व सीमाशुल्काची व्यवस्था अशा रीतीने बनवण्यात आली की भारतीय बाजारपेठांमध्ये ब्रिटनमधील तयार वस्तूंची रेलचेल निर्माण झाली. हस्तकला उद्योगांच्या नाशामुळे विणकर असेल, लोहार असेल, सुतार असेल, ह्या ज्या जमाती होत्या यासारख्या कारागिरींची आर्थिक स्थिती खूप खालावली आणि त्यांच्या मनामध्ये ब्रिटिशाविरुद्ध एक भावना निर्माण झाल्या. त्यामध्ये ढाका असेल, मुर्शिदाबाद असेल, सुरत असेल यासारखे शहरे आता पिछाडीस पडू लागले. कारण त्यावेळेस हे जे शहर होती ते भारतामध्ये लघु उद्योगाकरता किंवा हस्तउद्योगाकरता खूप फेमस होते. आता काय ब्रिटिशांमुळे काही गोष्टींचं संशोधन झालं आणि संशोधन झालं म्हणजेच काय, काहीतरी निर्माण झालं आणि काहीतरी नवीन निर्माण झालं आणि हे हस्तकला व्यवसाय पाठीमागं पडायला लागले. दुसरं जर कारण बघितलं तर परकीय व्यापाराचं नुकसान झालं. आता भारत ज्यावेळेस ब्रिटनच्या आधिपत्याखाली नव्हता त्यावेळेस भारतातला बराचसा माल हा परकीय देशामध्ये काय व्हायचा, निर्यात व्हायचा. परंतु आता भारतीय जे परकीय व्यापाराचं धोरण होतं ते आता कुठंतरी नुकसान होत होतं. कारण ब्रिटनमधील औद्योगिक क्रांतीमुळे भारताच्या परकीय व्यापाराचे अतोनात नुकसान झालं. भारत कच्च्या मालाचा पुरवठादार होता तर पक्क्या मालाचा आयातदार बनला. कारण 1800 ते 1826 दरम्यान कच्च्या कपाशीची निर्यात 600 बेल्सवरून 15,100 बेल्सपर्यंत वाढली. मात्र तयार कपड्याची निर्यात 2638 बेल्सहून 541 बेल्सपर्यंत घसरली. म्हणजे भारत जे की कपडे पहिल्यांदा निर्यात करायचं त्याला आता तसं नाही झालं, कारण परकीय व्यापारावरती आता त्यांची मक्तेदारी निर्माण झाली, त्यांची म्हणजे ब्रिटिशांची. आणि जर पुढं बघितलं तर आर्थिक निस्सारण तयार झालं. म्हणजे कंपनीच्या काळात विविध मार्गाने घडून आलेला आर्थिक निस्सारणामुळे भारतीय अर्थव्यवस्थेचे अतोनात नुकसान झाले. आणि याच दरम्यान काय झालं की भीषण दुष्काळ पडले. भीषण दुष्काळ म्हणजे ब्रिटिश सरकारच्या आर्थिक धोरणांमुळे भारतात दुष्काळाचे प्रमाण व तीव्रता वाढत गेली. 1770 ते 1837च्या दरम्यान भयानक दुष्काळ पडले. 1837च्या दुष्काळात 8 लाखाहून अधिक व्यक्ती काय झाल्या, अन्नपाण्या वाचून मेल्या. दुष्काळ निवारण्याचे कोणतेही प्रयत्न या कंपनी प्रशासनाने केलेले नव्हते. अनेक ठिकाणी संस्थानिकांचे बंड झाले, ते दाबण्यासाठी लष्करात सुद्धा वापर करण्यात आला. त्यामुळे आपण जर ह्या आर्थिक कारणामध्ये बघितलं तर ही सगळी कारणं असू शकतात. कारण याच्यामध्ये परकीय व्यापाराचं नुकसान होऊन गेलं, भारताचं निर्यात धोरण ढासळलं, त्यानंतर हस्तकला उद्योगाचा नाश झाला, शेतीचं व्यापारीकरण झालं आणि मी आत्ताच सांगितलं की आर्थिक निस्सारण झालं. म्हणजे आपल्या देशातील पैसा कुठेतरी परकीय व्यापारी येत आणि घेऊन जात. याच्या पहिले कसं होतं की एखाद्याने व्यापार जरी केला भारतात तर तो पैसा भारतात राहायचा. म्हणजे वाण्याने जरी व्याजाने पैसे दिले असले तरी शेतकऱ्याचे पैसे वाण्याकडे असायचे, म्हणजे भारतात होते. परंतु वाण्याने पुन्हा शेतकऱ्याला कर्ज दिलं म्हणजे ते पुन्हा शेतकऱ्याकडे. म्हणजे हे जे आर्थिक निस्तारण होतं तसं कंपनीच नव्हतं. कंपनी एखादी वस्तू खरेदी करत किंवा विकत तर तो जो पैसा आहे तो पूर्ण इंग्लंडला जात. असं काही आर्थिक निस्तारण आहे. आणि त्याच्यामुळं पुन्हा भीषण भीषण दुष्काळ, या सगळ्या गोष्टीमुळं काय झालं, आता भारतीय जनता भडकली होती आणि त्याचंच रूपांतर पुढं 1857च्या उठावात झालं. आणि हेच आपल्याला आर्थिक शोषणाची कारणे.